नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या जीवासाठी चहा घेऊन येते. ती रूममध्ये येते आणि तिला तो तुटलेला मोल्ड दिसतो. काव्याचा गैरसमज होतो. तिला वाटतं की जीवाने मुद्दाम तोडले. काव्या मनात म्हणते, जीवा आता या टोकाला गेलाय की प्रेमाची ही आठवणसुद्धा पुसून टाकायला निघालाय. त्याने ही हँडबॉलसुद्धा तोडायचा प्रयत्न केलाय. काव्या ते बघत असते आणि तेवढं तिथे जीवा येतो. काव्या जीवाला काहीच बोलत नाही. ती ड्रेसिंग टेबल समोर चहा ठेवते आणि तिला जीवा, नंदिनी यांचा फोटो दिसतो. काव्या काही न बोलता उदास होऊन तिथून निघून जाते. तर इकडे मानिनी आपल्या रूममध्ये असते आणि पार्थ तिथे फेऱ्या मारत त्याची मीटिंग अटेंड करत असतो. मानिनी पार्थला विचारते, ए पार्थ, तू इथे असं काय फेऱ्या मारत मीटिंग अटेंड करतोयस? पार्थ म्हणतो, अगं काव्याचा अभ्यास चालू आहे ना, त्यामुळे म्हटलं की रूमच्या बाहेर जावं, त्यांना डिस्टर्बन्स नको. मानिनी म्हणते, अरे हो, पण हे मीटिंगचा काय हा अवतार आहे, म्हणजे घरातली पॅन्ट आणि हे वरती ऑफिसचं कपडे घातलेले आहेत. पार्थ म्हणतो, आई याला जुगाड म्हणतात. मानिनी म्हणते, पण का हा जुगाड केलायस तू? पार्थ म्हणतो, आई अगं उशिरा उठलो मी आज, मीटिंगला जाता नाही आलं म्हणून म्हटलं की ऑनलाईन मीटिंग करावी म्हणून हे सगळं. मानिनी विचारते, मग पार्थ काव्या काय म्हणते, अगदी आजकाल फॉर्मात आहे, अभ्यास तर काय बाबा फुल जोरात आहे चालू. पार्थ म्हणतो, हो फुल. मानिनी म्हणते, मला तिच्यातले बदल दिसत आहेत, काय तू तिच्याशी बोललायस का काही? पार्थ म्हणतो, आई मी बोलून काही फरक पडणार आहे का? अगं काय झालं काय माहिती, पण त्यांच्यात अचानक बदल झालाय. कालपासून अशा जोरात अभ्यासाला लागल्या आहेत ना त्या. आणि तुला माहिती आहे का गंमत म्हणजे काय, अगं काल मी राशी भविष्य वाचलं की आजपासून माझ्याच मनासारख्या सगळ्या गोष्टी घडणार, आणि संध्याकाळी येऊन बघतो तर काव्या अभ्यास करायला लागली, सगळं माझ्या मनासारखं घडायला लागलं. मानिनी म्हणते, वा वा छान छान. पार्थ म्हणतो, आई सगळ्यांना काव्या लहरी आणि उथळ वाटतात, पण त्यांच्या मनात आल्यावरती त्या काय करू शकतात ना हे मला बरोबर कळलंय. त्यांनी आता जी काही वाट धरली आहे ना त्या आता चुकणार नाहीत, कधीच मागे फिरणार नाहीत. आता आपल्याला एक वेगळी, एक नवीन काव्या दिसेल. मानिनी म्हणते, हो तिच्यातला बदल मला दिसतोय. फार्म हाऊसवरती जाताना अगदी उत्साहात आणि जल्लोषामध्ये गेली होती, पण परत येताना तिच्यामध्ये वेगळाच बदल जाणवला. आल्यानंतर ती शांत होती. अचानक वटपौर्णिमेची पूजा करायला काही गेली आणि आता कालपासून अभ्यासाला लागली आहे ती. पार्थ विचारतो, आई तुला नेमकं काय म्हणायचं आहे? मानिनी म्हणते, काव्यामध्ये बदल होतोय ही चांगलीच गोष्ट आहे, पण मला त्यासोबत आश्चर्यसुद्धा वाटतंय. पार्थ, हे असे अचानक होणारे बदल म्हणजे एका नवीन संकटाची चाहूल असू शकते. मला असं वाटतंय की कोणतं तरी मोठं वादळ येणार आहे. पार्थ म्हणतो, आई काय बोलतेस तू हे? मानिनी म्हणते, अरे मला जरा काळजी वाटली म्हणून मी बोलून दाखवलं. सॉरी, तू जास्त मनावरती घेऊ नको, मला असं काही बोलायचं नव्हतं.
पार्थ म्हणतो, आई तू निश्चिंत राहा, आपल्या सगळ्यांना काळजी वाटेल असं काव्या काहीच करणार नाहीत. मला पूर्ण खात्री आहे त्यांच्याबद्दल आणि तू माझ्यावर विश्वास ठेव. पार्थ आपला लॅपटॉप उचलतो आणि बाहेर निघून जातो. मानिनी पुन्हा विचार करायला लागते. तर इकडे नंदिनी आपल्या रूममध्ये असते आणि आनंद निवासला जाण्यासाठी ती निघणार असते. जीवा तिच्याकडे येतो. जीवा तिच्याशी बोलायला येतो, पण नंदिनी काही बोलायला तयार नसते. जीवा विचारतो, कुठे बाहेर चालली आहेस का तू? नंदिनी म्हणते, हो. नंदिनी पर्स घेते आणि निघत असते. जीवा विचारतो, नंदिनी काय झाले? कालपासून तू माझ्याशी बोलत नाही आहेस, मला इग्नोर करतेस. नंदिनी प्लीज बोल ना माझ्याशी, तुझ्या मनात जे काही असेल ना ते बोलून मोकळी हो. प्लीज बोल नंदिनी माझ्याशी. अजूनही तुला माझ्याबद्दल काही वाटतंय का? तुला राग आलाय का माझा? नंदिनी काहीच उत्तर देत नाही. ती आपली पर्स घेऊन निघते. ती रूम बाहेर पडत असते आणि जीवा तिला थांबवतो. जीवा म्हणतो, नंदिनी अगं बोल ना, काय झाले? तू का बोलत नाही माझ्याशी? तुझ्या मनात जे आहे ना ते तू बोल. मी ओरडणार नाही, रागवणार नाही, चिडणार नाही. मी शांतपणे सगळं ऐकून घेईन. पण प्लीज नंदिनी बोल ना माझ्याशी. तुझ्या मनात जे आहे ते बोल ना. नंदिनी विचारते, डिवोर्स हवा आहे का तुम्हाला? माझ्यापासून सुटका हवी आहे का? डिवोर्स हवा आहे का? जीवा काहीच बोलत नाही. तो फक्त नंदिनीकडे बघत राहतो. तर इकडे पार्थ आपल्या रूममध्ये येतो. पार्थला काव्या दिसत नाही. पार्थ मनात म्हणतो, या काव्या कुठे गेल्या? अभ्यास करून थकल्या वाटतं. वॉशरूमला गेल्यात का त्या? पार्थ आपलं कपाट उघडून बघतो आणि त्या कपाटामध्ये काव्याचे कपडे नसतात. पार्थ म्हणतो, हे काय, काव्याचे कपडे कुठे गेले आणि त्यांची बॅगसुद्धा इथे नाही आहे. पार्थ काव्याला घरभर शोधायला बाहेर पडतो. तर इकडे नंदिनी जीवाला विचारते, जीवा बोला ना, अहो काय झालंय बोला, तुमचं एक उत्तर मला हवंय. तुम्ही फक्त हो की नाही बोला, म्हणजे माझ्या डोक्यातले हजार प्रश्न तिथेच थांबतील. जीवा तुम्हाला शपथ आहे आपण घेतलेल्या सप्तपदींची, आपल्या एक महिन्याच्या संसाराची शपथ आहे तुम्हाला. जीवा विचारतो, नंदिनी हे तू काय मध्येच काढले? नंदिनी म्हणते, मध्येच नाही हा, मी खूप विचार करून इथपर्यंत पोहोचले की त्या मुलीला विसरता यावं म्हणून तुम्ही माझ्याशी लग्न केलं, पण खरं पाहता तुम्ही त्या मुलीला विसरलेले नाही आहात. जीवा अहो यामुळे आपल्या लग्नाचा पाया ढासळतोय हे तुम्हाला कळत नाही आहे का? आणि हे असंच चालू राहणार असेल तर आपण एकत्र तरी का राहायचंय, कशासाठी? मला कळतंय जीवा, तुम्हाला फक्त माझी कंपनी आवडते, पण माझ्यासोबत संसार करण्यामध्ये तुम्हाला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही मला जेव्हा पहिल्यापासून भेटलात ना तेव्हापासून ते मला घाईघाईत मंडपात नेईपर्यंतचा जीवा हा वेगळा होता. आणि माझी पूर्ण खात्री आहे तुमचं ब्रेकअप त्या दिवशी मंडपातच झालं होतं, हो ना जीवा?
आणि जर तुमचं ब्रेकअप आधीच झालं होतं तरी तुम्ही हसत खेळत होतात असा अर्थ आहे त्याचा. पण तुमचं जसं माझ्याशी लग्न झाले तसं मी तुम्हाला एकदासुद्धा हसताना बघितलेलं नाही आहे. लग्न झाल्यापासून तुम्ही मला एकदाही या नात्यात सुखी आहात असं दिसलंच नाही आहे. तुमच्या चेहऱ्यावर एकदाही स्माईल आलेलं नाही आहे. असं का होतंय जीवा? जीवा बोला ना, तुम्हाला पश्चाताप होतोय का माझ्याशी लग्न करून? का बायको म्हणून मी कमी पडते, मी तुमच्यासाठी योग्य नाही आहे का? या नात्यात नेमकं बिनसलं तरी काय आहे? ती मुलगी तुमचा पिछा सोडत नाही आहे का? अहो जीवा, तसं असेल तर ते तरी निदान कबूल करा ना आणि ते सांगा मला. अहो त्या मुलीशी मी बोलेन, हवं असेल तर मला नाव सांगू नका, मी फोनवर त्या मुलीशी बोलेन. आणि जर तुम्हाला अडकल्यासारखं वाटत असेल या नात्यात तर मी तुम्हाला मोकळं करीन. कारण मीच म्हणते ना, दोन प्रेम करणाऱ्या जीवांनी एकत्र यायला हवं, कारण ते एकमेकांना पूर्ण करत असतात. जीवा फक्त एकदा मला सांगा, मला एकदा बोला तुम्ही की हो नंदिनी, मी माझा भूतकाळ विसरू शकत नाही आहे, मला दे डिवोर्स, मी लगेच तुम्हाला मोकळं करेन. फक्त एकदा प्रामाणिकपणे मला मनापासून सांगा, हवाय का तुम्हाला डिवोर्स माझ्यापासून? जीवा फक्त एकदा उत्तर द्या, तुम्हाला तोडलेलं जोडायचं आहे का तुम्हाला नाती अजून हवी आहेत? जीवा काहीच उत्तर देत नाही, तो फक्त नंदिनीकडे बघत राहतो. आणि तेवढ्यात मानिनी मोठमोठ्याने नंदिनीला आवाज देते, खाली बोलवते. नंदिनी म्हणते, काय झालं असेल आई, अशा का हाका मारतायत? नंदिनी जीवा धावत खाली जातात. तर पार्थ मानिनी काव्याला सगळीकडे शोधतात. काव्या घरामध्ये कुठे नसते आणि पार्थ तिच्या मैत्रिणीला फोन लावतो. काव्या मैत्रिणीकडे पण गेलेली नसते. नंदिनी जीवा धावत खाली येतात. नंदिनी विचारते, आई काय झाले, एवढ्या जोरजोरात हाका का मारताय तुम्ही? मानिनी म्हणते, अगं नंदिनी, काव्या कुठेतरी गेली आहे, ती घरात कुठेच नाही आहे, तिच्या रूममध्ये सुद्धा नाही आहे, तिचे बॅग कपडे सगळे ती घेऊन गेली आहे. कुठे गेली काय माहिती. पार्थ म्हणतो तिच्या क्लासला सुट्टी आहे, सकाळपासून अभ्यास करत होती आणि आता आता कुठेच दिसत नाही आहे ती. पण बाहेर जाताना माणसाने कळवून जायचं असतं, अशी पद्धत नाही आहे का तिला? ते तर काव्याला जमतच नाही. नंदिनी काव्याला फोन लावते. नंदिनी म्हणते, आई काळजी करू नका, मी काव्याला फोन लावते, तिने काव्याने फोन उचलला ना की मी तिला झापून काढते. नंदिनी फोन घेते आणि बाजूला जाते. जीवा पण लगेच काव्याला फोन लावायला घेतो. जीवा फोन लावायला घेतो आणि तेव्हा त्याला कळतं की काव्याने त्याचा नंबर ब्लॉक करून ठेवलाय. नंदिनी म्हणते, आई मी फोन ट्राय करून बघितला पण फोन स्विच ऑफ येतोय. पार्थ म्हणतो, हो मी पण ट्राय केला होता. मानिनी खूप चिडते. मानिनी म्हणते, बघितलं ना, आपण तिच्यापर्यंत पोहोचू नये याची पुरेपूर सोय करून ठेवली आहे तिने. जीवा म्हणतो, आई अगं इतके का पॅनिक होताय तुम्ही, 24 तास नाही झालेले आहेत.
अगं येईल ती, तू नको पॅनिक होस. पार्थ चिडतो. पार्थ म्हणतो, जीवा तू हे काय बोलतोयस रे पोलिसांसारखं? अरे 2 तास झाले त्या घरातून मिसिंग आहेत, बॅगसुद्धा घेऊन गेलेत, मग काय काळजी वाटणार नाही का? नंदिनी म्हणते, काय काव्या 2 तासापासून घरात नाही आहे? पार्थ म्हणतो, हो, मी वॉचमनला फोन केला होता तेव्हा त्याने सांगितलं 2 तास झाले त्या घरातून बॅग घेऊन निघून गेल्या होत्या. मी त्यांच्या मैत्रिणीला सुद्धा फोन केला होता पण त्या तिथे सुद्धा नाही आहेत. मानिनी खूप भडकते. मानिनी म्हणते, हे काय लावलंय सगळं, काय करत असतात तुम्ही मुलं? आधी जीवाने पराक्रम केला आणि आता काव्याने केलाय. नंदिनी, अगं तूच सांग मला, आता या काव्याला कुठे शोधायचं? सांगून जायचं तर काय तिला जमतच नाही आणि फोन कसले बंद ठेवत असतात ही पोरं. जीवा म्हणतो, आई अगं शांत हो, पावसा पाण्याचे दिवस आहेत, कदाचित पाणी गेलं असेल ना मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे स्विच ऑफ झाला असेल आणि कदाचित शॉपिंगला गेली असेल ती कुठेतरी. मानिनी म्हणते, हो का, शॉपिंगला? स्वतःचे कपडे बॅग सगळं घेऊन ती शॉपिंगला गेली. जेव्हा काय बोलतोयस तू हे सगळं? पार्थ म्हणतो, आई शांत हो, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस तू. मानिनी म्हणते, पार्थ मी तुला म्हटलं होतं एका दिवसात काव्या सुधारली आहे असं मानूच नकोस. आता या मुलीला कुठे शोधायचं? जेव्हा विचार करत असतो काव्या कुठे जाऊ शकते, काही अंदाज लावता येतोय का याचा विचार करतो. तर इकडे काव्या आपल्या माहेरी येते. आई दरवाजा उघडते आणि काव्याला म्हणते, काव्या तू अगं अचानक कशी काय आलीस? काव्या आईला मिठी मारते. आई विचारते, काव्या काय झालंय, काही जया बिनसलंय का? अगं एकदम येऊन आईला अशी मिठी मारलीस, बिलगलीस, एवढी आठवण आली आईची? पण काव्या बरं झालं तू आली. अगं आरू पण ट्रिपला गेली, मला एकटीला खूप बोर होत होतं. चल या आतमध्ये. आई काव्याचं सामान बघते. आई म्हणते, काव्या तू हे एवढं सगळं सामान घेऊन आलीस? काव्या म्हणते, आई मी आत्ताच आले आहे ना, आले आलं किती प्रश्न विचारशील? अगं आपल्या घराची आठवण आली म्हणून आली ना. आई म्हणते, कमाल आहे तुमच्या दोघींची पण. अगं आज नंदिनीला सुद्धा घराची आठवण आली होती, तिने फोन केला होता आणि आता तू आलीस. अगं दोघींना आठवण आली तर दोघींनी एकत्र यायचं होतं. काव्या म्हणते, आई ते शक्य नाही आहे, नंदिनी ताई जर इथे आली तर जीवाचं काय होईल गं? आई विचारते, काय गं काव्या, काय बोललीस तू? जीवाचं काय होईल म्हणजे काय गं? सगळं ठीक तर आहे ना तिथे? काही बिनसलंय का तिथे? काव्या हे आपलंच घर आहे आणि इकडे सांगून यायची गरज नाही, पण तू तुझ्या सासरी तर सगळं सांगून आली आहेस ना? काव्या म्हणते, आई हे माझं घर आहे आणि माझ्या घरी यायला कोणाला सांगून विचारून यायची काय गरज आहे? आई म्हणते, अगं फक्त एवढंच सांगायचं आहे तुला की मी आईकडे जाते, एवढंच सांगायला सुद्धा तुला जड जातंय का? काव्या म्हणते, मी पार्थला सांगितले, ते सगळ्यांना सांगतील.
आई म्हणते, मानिनी ताईंना नाही सांगितलंस का? अगं त्यांना सांगून यायला हवं होतंस, शेवटी त्या तुझ्या सासूबाई आहेत. अगं त्यांचा मान ठेवायला हवा, त्या चिडल्या म्हणजे? काव्या म्हणते, नाही त्या कशाला चिडतील, आणि आई मानिनी काकू खूप चिल आहेत, त्या समजून घेतील, नाही रागवणार त्या. तर इकडे मानिनी खूप भडकते. मानिनी म्हणते, का दरवेळेस मीच का त्या काव्याला समजून घ्यायचं? या घरातली मोठी सून अजून तिला व्हायचंच आहे, पण तिला एका गोष्टीची समज नाही आहे. पार्थ म्हणतो, आई जरा शांत होतो, त्या इथेच कुठेतरी असतील. मानिनी म्हणते, अजूनही तुला तिचीच बाजू घ्यावीशी वाटते का? घे घे, तिची बाजू घे. तुमच्या सगळ्यांना काय मी चिडचिड करताना दिसतेय फक्त, पण मी खरंच सांगते, मला तिची खूप काळजी वाटते. 2 तास झाले ही मुलगी गायब आहे, फोन बंद ठेवलाय, क्लासला सुट्टी आहे, मग आपण काय समजायचं? ही कुठे गेली असेल नेमकी? ए बाबांनो, खरं खरं सांगा, तुमचं कोणाचं तिच्याशी भांडण झालंय का? जीवाला आठवतं की त्याचं भांडण झाले. जीवा उदास होऊन या सगळ्या सिच्युएशनकडे बघत राहतो. तो कोणाला काही बोलत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी आता मला तू सांग, तू असं कोणाला काही न सांगता घर सोडून जाशील तरी का? नंदिनी जीवाकडे बघते आणि म्हणते, मला जायचं असेल ना तर जाताना मी नीट समजून सांगून जाईन सगळ्यांना. तर थोड्या वेळाने काव्या कुठे आहे हे सगळ्यांना कळतं आणि जीवा पार्थला विचारतो, पार्थ दादा तू चिडला नाही का तिच्यावर? पार्थ म्हणतो, चिडायचं आहे का त्याच्यामध्ये? एखाद्या माणसाबद्दल काही वाटायला लागलं ना की त्यांच्या वागण्याचा काही फरक पडत नाही, त्यांची काळजी वाटत असते, त्यांच्याबद्दल आपुलकी वाटत असते. तर थोड्या वेळाने मानिनी काव्याला फोन लावते आणि काव्याला ओरडते. मानिनी म्हणते, काव्या अशी तू कोणाला काहीही न सांगता निघून गेलीस? काव्या, समोरच्याला इतकंही गृहीत धरायचं नसतं. आता घरी परत येणार आहेस का नाही? काव्या घाबरलेली असते. मानिनी खूप चिडली आहे हे तिला कळतं. काव्या विचार करते की घरी जावं की नाही आणि फोनवर काय उत्तर द्यायचं.